शिक्षकांचं आगमन होत आहे. पुष्पवर्षाव करून जोरदार टाळ्यांच्या गजरात. बाबासाहेब पाटील विद्यामंदिर येळावी विद्यार्थी स्नेह मेळावा 2005-2006 या विद्यार्थ्यांचा आज स्नेह मेळावा आहे. त्या स्नेह मेळाव्यासाठी सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिक्षकांनी कृपया स्टेजपर्यंत यायचं आहे. सर्व शिक्षकांनी स्टेजपर्यंत यायचं कृपया.
मॅडम ओळीत उभा राहा. जरा सर, जरा सर, जरा सर.
शिक्षकांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं. शिक्षकांना विनंती आहे की स्टेजवरती येऊन आसनस्थ व्हायचं आहे. चला, अतिशय सुंदर असा हा देखावा होत आहे. विद्यार्थ्यांच्याकडून आपल्या गुरूंना हे सुंदर अशी मानवंदना अर्पण होत आहे. पुष्पवर्षावाच्या आणि टाळ्यांच्या गजरामध्ये सर्व शिक्षकांचं स्वागत करायचं आहे.
J Sahil Sahil Sahil.
मध्ये मध्ये थांबवू नका त्यांना. चला, जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं, पुष्पवर्षाव टाकायचं आहे. आपल्या गुरुने याच्यापुढे चांगली मानवंदना भेटणार नाहीये. सुंदर असं स्वागत होत आहे सर्व शिक्षकांचं. मी सर्व आदरणीय शिक्षकांना विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हायचं आहे. सर्व शिक्षकांचं खूप खूप स्वागत. बाबासाहेब पाटील विद्यामंदिर येळावी स्नेह मेळावा 2005-2006 या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांना दिलेली एक खूप सुंदर अशी एक मानवंदना आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना शिक्षकांचं.